नमस्कार, मी अंजली, पूर्णब्रह्म किचनमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. बालुशाही कशी असावी? भरपूर पदर सुटलेली, बाहेरून खुसखुशीत आणि आतून मऊ आणि रसरशीत. पण अशी बालुशाही बनवणं बऱ्याच जणांना खूप अवघड काम वाटतं. मलाही अवघडच वाटायचं, पण मागच्या 3 वर्षापासून अगदी परफेक्ट प्रमाण घेऊन भरपूर पदर सुटलेली आणि आतपर्यंत पाक मुरलेली खुसखुशीत बालुशाही मला बनवता येते. बालुशाही करताना फक्त 3 गोष्टी लक्षात ठेवायच्या. पहिलं, एकतर प्रमाण अचूक हवं, दुसरं त्याच्या फोल्ड व्यवस्थित यायला हव्या आणि तिसरं म्हणजे तेलाच्या टेम्परेचरकडे लक्ष देऊन अगदी मंद आचेवर बालुशाही तळणं. इतकं लक्षात ठेवलं की बालुशाही परफेक्ट होते, अगदी भरपूर पदर सुटतात आणि आतपर्यंत पाक मुरतो. आपण 1/2 kg मैद्याची बालुशाही बनवणार आहोत. त्यासाठी इथे आपण 1/2 kg मैदा घेतला आहे, अर्धाच किलो साखर घेतली आहे, 150 ग्राम साजूक तूप घेतलं आहे. तुपाऐवजी तेलाचा वापर करायचा नाही, बालुशाही मऊ पडते. आणि 190 ग्राम दही घेतलं आहे. आता वाटीचं प्रमाण पाहू. या वाटीने मी सर्व साहित्य मोजून घेतलं आहे. 4 वाटी मैदा आहे, 1 वाटी दही आहे आणि 1 वाटीच वितळवून घेतलेलं तूप आहे. आणि पाक बनवण्यासाठी 3 वाट्या साखर घेतली आहे. आता सगळ्यात अगोदर मैदा चाळणीने चाळून घ्यायचा, म्हणजे त्यामध्ये आळीजाळी असेल तर ती बाजूला काढून टाकता येते. मैद्यासोबतच यामध्ये अर्धा टीस्पून खायचा सोडा टाकून घ्यायचा. बेकिंग पावडर नाही, खायचा सोडा, यालाच बेकिंग सोडासुद्धा म्हणतात. हा सुद्धा मैद्यासोबत व्यवस्थित चाळून घ्यायचा, म्हणजे मैद्यामध्ये एकसारखा मिक्स होतो. यामध्ये 2 चिमूट मीठ टाकून घेतलं आहे. हे छान मिसळून घेऊ. मिठामुळे गोडाच्या पदार्थाची चव अजूनच वाढते. आता यामध्ये तूप टाकून घेऊ. तूप रूम टेम्परेचरवरचंच आहे, गरम नाही. बालुशाहीचा खुसखुशीतपणा जो आहे तो तुपामुळे येतो. आता यामध्ये दही टाकून घेऊ. दही थोडं आंबट आणि रूम टेम्परेचरवरचंच घ्यायचं आहे. दही आणि सोड्याची रिॲक्शन झाली की दही फसफसतं आणि त्यामुळे पीठ फुलतं आणि बालुशाहीला लेयर्स येतात. आता तूप आणि दही मैद्यामध्ये अगदी हलक्या हाताने मिसळून घेऊ. याला एकत्र करून फक्त याचा गोळा बनवून घ्यायचा आहे. पीठ मळल्यासारखं याला मळायचं नाही. याचा एकत्र गोळा बनवला की असा एकदम मऊसूत पेढ्याच्या मिश्रणाप्रमाणे तयार होतो. आपण घेतलेल्या साहित्याचं प्रमाण एकदम अचूक आहे, त्यामुळे सर्व साहित्य त्याच प्रमाणात घ्या. आता हा गोळा एका ओल्या कॉटनच्या कापडाने झाकून ठेवून द्यायचा, त्यामुळे पीठ छान भिजतं आणि फुलून येतं. तोपर्यंत आपण यासाठी लागणारा पाक तयार करून घेऊ. पाकासाठी एका पसरट कढईमध्ये साखर टाकून घेतली आहे. पसरट कढईमध्ये पाक बनवला की जास्तीत जास्त बालुशाही एका वेळी पाकात मुरवता येतात. 3 वाटी साखरेसाठी 1.5 वाटी म्हणजे साखरेच्या अर्ध पाणी टाकून घेतलं आहे, म्हणजे जवळपास 250 ml पाणी टाकून घेतलं आहे. गॅस हाय फ्लेमवर करून सतत हलवत साखर पाण्यामध्ये विरघळवून घेतली आहे आणि साखरेच्या पाण्याला उकळी आली आहे. साखर पाण्यात टाकल्यापासून आत्तापर्यंत 3 मिनिटे लागली आहेत.
आता गॅस मंद आचेवर करून यामध्ये दूध टाकून घेऊ. दुधामुळे साखरेमध्ये असलेली मळी वर येते आणि त्यामुळे साखरेचा पाक एकदम स्वच्छ दिसतो. 2 ते 3 चमचे दूध आपण टाकून घेतलं आहे. आता साखरेवर आलेली मळी बाजूला काढून घेऊ. एखाद्या गाळणीने किंवा चमच्याने आपण ही मळी वेगळी करून घेऊ शकतो. पाक स्वच्छ झाला आहे. आता यामध्ये 1 चमचाभर लिंबाचा रस टाकून घेतला आहे, त्यामुळे बालुशाहीवर साखर जमा होत नाही. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे आणि 2 बोटांमध्ये पाक घेतला की बोट एकमेकांना चिकटतील इतपतच घट्ट पाक बनवून घ्यायचा आहे. आता पाक बनवायला सुरुवात करून 9 मिनिटे झाली आहेत. पाक एक वेळ चेक करून घेऊ. 2 बोटांमध्ये पाक घेतला की बोट एकमेकांना चिकटत आहेत आणि थोडा थंड झाला की अगदी हलकीशी तार तुटत आहे. तर बालुशाहीसाठी आपल्याला याच कन्सिस्टन्सीचा पाक लागतो. असा कच्चा पाक करून घेतला की बालुशाहीवर साखर जमा होत नाही. जर तुम्हाला बालुशाहीवर साखर जमा झालेली बालुशाही आवडत असेल तर तुम्ही यापेक्षा हलका घट्ट पाक करून घ्या, म्हणजे अजून 1-2 मिनिट पाकाला घट्ट करून घ्या. यामध्ये अर्धा चमचा वेलची पूड टाकून मिक्स करून घेतली आहे. आता आपण गॅस बंद करून घेतला आहे आणि हा पाक असाच बाजूला ठेवून देऊ, म्हणजे बालुशाही तळेपर्यंत पाक थोडासा थंड होईल. आता बालुशाही करायला घेऊ. 10 ते 15 मिनिटानंतर पीठ छान फुललं आहे. बघा आतून याला छान लेयर सुटले आहेत. आपण याची जर आता लगेच बालुशाही केली तर याचे लेयर्स येतात पण अगदी कमी येतात. तर जास्तीत जास्त लेयर्स येण्यासाठी काय करायचं, तर अशा पद्धतीने पीठ हलक्या हाताने दाबून घ्यायचं, पसरवून घ्यायचं आणि फोल्ड करायचं. याच पद्धतीने 6 ते 7 वेळेस पीठ पसरवून फोल्ड करून घ्यायचं. 6-7 वेळेस फोल्ड करून झाल्यानंतर याला चौकोनी आकार देऊन काप करून घ्यायचे. ही ट्रिक वापरल्यामुळे पिठालाच भरपूर लेयर सुटतात आणि त्यामुळे बालुशाहीला सुद्धा भरपूर पदर सुटतात. आता बालुशाही बनवताना सुद्धा त्याला खूप लक्ष द्यावं लागतं. तर काय करायचं, अशा पद्धतीने या गोळ्याला प्रेस करून घ्यायचं आणि याचे जे लेयर्स आहेत ते खालच्या बाजूने येतील अशा पद्धतीने याला गोल गोल करून घ्यायचं. म्हणजे याच्या कडा खालच्या बाजूने वळवल्या की लेयर्स सगळे खालच्या बाजूने जातात. एकदा सगळे लेयर्स खालच्या बाजूने गेले वाटलं की याला असं थोडंसं दाबून यामध्ये एक मधोमध छिद्र पाडून घ्यायचं. बघा याला क्रॅक्स खालच्या बाजूनी आहेत, म्हणजे लेयर्ससुद्धा खालच्या बाजूनी गेलेले आहेत. तर अशाच पद्धतीने काही बालुशाही बनवून घ्यायच्या. लेयर्स येण्यासाठी बालुशाही बनवणं जितकं महत्त्वाचं होतं तितकंच तळणंसुद्धा महत्त्वाचं आहे. तर बालुशाही तळण्यासाठी एक पसरट कढई घ्यायची, त्यामध्ये जास्तीत जास्त बालुशाही बसतात.
यासाठी तेल कितपत गरम करून घ्यायचं तर यामध्ये बोट बुडवलं तरी बोटाला पोळणार नाही इतपतच तेल गरम असायला हवं. तुम्हाला बोट बुडवायची भीती वाटत असेल तर यामध्ये थोडासा पिठाचा गोळा टाकून बघायचा. पिठाचा गोळा तळाला जाऊन बसला आहे आणि त्याला बुडबुडे यायला लागले आहेत. इतपत गरम तेल आपल्याला हवं आहे. गॅस मंद आचेवर ठेवायचा आणि यामध्ये आता बालुशाही सोडून घ्यायची. मी 10 ते 15 बालुशाही बनवून घेतल्या आहेत. जितक्या सहजपणे बसतील तितक्या बालुशाही यामध्ये सोडून घेणार आहे. तुम्ही पहिल्यांदाच बालुशाही बनवत असाल तर एका वेळी खूप बालुशाही सोडू नका, सुटसुटीतच बालुशाही सोडून घ्या, कारण बालुशाही तळल्यानंतर फुगतात आणि नंतर कढई गच्च भरल्यामुळे त्या उलटायला अवघड जातात. मी एका वेळी 14 बालुशाही सोडून घेतल्या आहेत. आता बघा, बालुशाहीला हळूहळू बुडबुडे यायला लागले आहेत. जशी जशी बालुशाही तळली जाईल तशी तशी ती वर येत जाते. गॅस मंद आचेवरच ठेवायचा आहे. बालुशाही पूर्ण तळून होईपर्यंत गॅस वाढवायचा नाही, मंद आचेवरच ठेवायचा आहे. आता बघा, बालुशाही हळूहळू वर येत आहे आणि बालुशाही वर येऊन छान फुलली आहे, त्यामुळे कढई गच्च भरली आहे. यानंतर याला हळूहळू लेयर्स यायला लागतात. बालुशाही तेलात सोडल्यापासून ती पूर्ण तेलावर तरंगेपर्यंत याला झारा लावायचा नाही आणि एकदा काही वर आली की आता याला एक एक करून उलटून घ्यायची. तुम्ही पाहू शकता, आपण वापरलेल्या ट्रिकमुळे आणि मंद आचेवर तळल्यामुळे बालुशाहीला भरपूर लेयर्स सुटलेले आहेत. आता बालुशाही पूर्णपणे तळून होईपर्यंत गॅस मंद आचेवरच ठेवून याला सोनेरी रंगावर तळून घ्यायची आहे. अधूनमधून उलटपालट करून घ्यायचं आहे. बालुशाही बनवायला जास्त वेळ लागत नाही, पण तळायला वेळ लागतो, त्यामुळे बालुशाही तळताना पेशन्स लागतात. मी एकाच वेळी 14 बालुशाही सोडल्यामुळे एक बॅच तळायला मला जवळपास 15 मिनिटे लागली आहेत. तुम्ही जर एका वेळी 6-7 बालुशाही तळून घेत असाल तर तुम्हाला 8 ते 9 मिनिट लागतील. बालुशाहीला सतत उलटपालट करत आपण तळून घेतल्या आहेत. आता बालुशाहीला छान एकसारखा सोनेरी रंग आला आहे. आता बालुशाही तेलातून काढून घेऊ आणि यामधलं तेल निथळून घेऊन याला पाकामध्ये टाकून घेऊ. बघा, बालुशाहीला किती पदर सुटले आहेत. हलवाई जी बालुशाही बनवतात त्यापेक्षा सुद्धा या बालुशाहीला अगदी जास्त लेयर्स आलेले आहेत आणि त्यापेक्षाही खुसखुशीत आणि चविष्ट लागते. आता मी पाकामध्ये थोडं भिजवलेलं केसर आणि थोडासा केसरी कलर टाकून घेतला आहे. तुम्हाला कलर जर स्किप करायचा असेल तर स्किप करू शकता. बालुशाहीला रंग छान येण्यासाठी मी टाकून घेतला आहे. आता बालुशाही पाकामध्ये सोडताना यामध्ये बोट बुडवून बघायचं. बोटाला सोसवेल इतपतच पाक गरम असायला हवा. खूप कडक नको किंवा खूप थंडही नको. जर पाक खूप थंड झाला तर पाक बालुशाहीमध्ये व्यवस्थित मुरत नाही आणि जर पाक खूप गरम असेल तर बालुशाहीही गरम असल्यामुळे, पाकही गरम असल्यामुळे बालुशाही मऊ पडते. आता पाकामध्ये एक एक करून सर्व बालुशाही सोडून घेऊ.
पाकात सोडलेली बालुशाही चमच्याने हलकी दाबून घ्यायची. 1-2 मिनिट असंच ठेवल्यानंतर बालुशाही उलटून घ्यायची आणि दुसऱ्या बाजूने सुद्धा 2 मिनिट बालुशाही पाकात बुडवून ठेवायची. त्यामुळे दोन्ही बाजूनी पाक एकसारखा मुरतो. तुम्ही पाहू शकता बालुशाही उलटून घेतल्यानंतर त्याची खालची बाजू जी आहे त्याचा रंग वेगळा दिसत आहे, कारण खालच्या बाजूने पाक छान मुरला आहे. 3 ते 4 मिनिट बालुशाही पाकामध्ये बुडवून घेतल्यानंतर आता बालुशाही पाकातून बाहेर काढू. यामधला पाक निथळून घेऊन याला एका ताटामध्ये ठेवून देऊ. अशाच पद्धतीने सर्व बालुशाही आपण पाकातून काढून घेतली आहे. आता बालुशाहीची दुसरी बॅच तेलात सोडण्या अगोदरची बॅच तळल्यामुळे तेल तापलेलं असतं, त्यामुळे गॅस बंद करून तेल थंड करून घ्यायचं आणि अगोदरच्या इतकंच हलकं गरम करून त्यानंतर यामध्ये बालुशाही सोडून घ्यायची. वरचेवर तेल कमी झालेलं असतं, त्यामुळे कमी कमी बालुशाही तळून घ्याव्या लागतात. मी दुसऱ्या बॅचमध्ये 10 बालुशाही तळून घेतल्या आहेत. अशा पद्धतीने आपण 3 ते 4 बॅचमध्ये पूर्ण अर्धा किलोच्या बालुशाही तळून घेतल्या आहेत. अर्धा किलोमध्ये जवळपास 30 ते 35 बालुशाही तयार होतात. एका बालुशाहीचं वजन 45 ते 50 ग्राम आहे. अर्धा किलो मैद्यामध्ये 1.5 किलो बालुशाही तयार होते. तुम्ही पाहू शकता अगदी प्रत्येक बालुशाहीला भरपूर लेअर सुटलेले आहेत. यामधली एक बालुशाही मी तुम्हाला तोडून दाखवते. बघा, अगदी आतपर्यंत पाक मुरला आहे. मस्त वरून खुसखुशीत आणि आतून छान रसरशीत झालेली आहे बालुशाही. यावेळी मी सांगितलेलं साहित्याचं अचूक प्रमाण घेऊन आणि दिलेली ट्रिक वापरून मंद आचेवर बालुशाही तळून घ्या. अशा मस्त खुसखुशीत आणि भरपूर पदर सुटलेल्या बालुशाही तयार होतील. बालुशाही बनवल्यानंतर कशी झाली ते कमेंट करून नक्की कळवा. मी सांगितलेल्या टिप्स आणि ट्रिक्स तुम्हाला कशा वाटल्या ते सुद्धा कमेंटमध्ये नक्की लिहून सांगा. तुम्हा सर्वांना दिवाळीच्या खूप खूप शुभेच्छा आणि तुमच्या सर्वांची दिवाळी खूप आनंदाची आणि भरभराटीची जावो अशी ईश्वरचरणी प्रार्थना. लवकरच भेटू अशाच एका छानशा रेसिपीसोबत. धन्यवाद.